नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिला जाणाऱ्या पीक कर्जावरील व्याजदराबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सर्व वित्तीय संस्थांसाठी अल्पमुदतीच्या कृषी कर्जावर व्याज सवलत देण्याची मंजुरी दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण अल्पमुदतीच्या पीक कर्जावर किती टक्के व्याज सवलत आपल्याला मिळणार आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या बँक यासाठी पात्र असतील याबाबतची सर्व सविस्तर माहिती आणि या केंद्र मंत्रिमंडळातला हा झालेला निर्णय याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील. मित्रांनो, कृषी कर्जाच्या संदर्भात केंद्र सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने सर्व वित्तीय संस्थांसाठी अल्पमुदतीच्या कृषी कर्जावर 1.5% व्याज सवलत देण्याची मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच आपण जे अल्पमुदतीचे पीक कर्ज घेतो त्यावर प्रत्येक शेतकऱ्याला 1.5% व्याज सवलत मिळणार आहे. त्याचबरोबर 2022-23 आणि 2024-25 या आर्थिक वर्षासाठी शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंतचे अल्पमुदतीचे कृषी कर्ज देणाऱ्या संस्थांना 1.5% व्याज अनुदान दिले जाणार आहे. म्हणजेच ज्या कृषी कर्ज देणाऱ्या संस्था आहेत त्यांना सरकारकडून 1.5% अनुदान दिले जाणार आहे. आता एक आपण नजर टाकूया की कोणकोणत्या बँका यासाठी पात्र असतील. बघा, यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँका, खाजगी क्षेत्रातील बँका, लघुवित्त बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, सहकारी बँका आणि व्यावसायिक बँकांशी थेट जोडलेल्या संगणीकृत प्राथमिक कृषी पतसंस्थांचा समावेश असेल. अशा या इथे सांगितलेल्या सर्व बँकांमधून तुम्ही जर अल्पमुदतीसाठी जर पीक कर्ज घेतला असेल तर त्यात प्रत्येक शेतकऱ्याला 1.5% व्याज सवलत मिळणार आहे आणि हेच 1.5% व्याज जे अनुदान आहे ते सरकार त्या बँकांना देणार आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण एक केंद्रीय मंडळामध्ये निर्णय घेतला होता. हा निर्णय कसा वाटला तुम्हाला आम्हाला या कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन नक्की कळवा. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील आणि दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.